इसमाने वारंवार लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केला आणि या ठिकाणी तिला एक अपत्य झालेलं आहे. तिने लग्नाची मागणी केल्यानंतर त्यांनी वेगळ्या एका समाजाच्या मुलीशी लग्न करण्याचं ठरवलेलं आहे. या मुलीला मारहाण करून काढून दिलेलं आहे, अद्यापही लग्न केलेलं नाही. अशा आशयाची फिर्याद या मुलीने वावी पोलीस स्टेशन या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना दिलेली आहे. आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या पिडीत आदिवासी मुलीला न्याय मिळावं, तिला झालेली जी काही छोटी मुलगी आहे त्या मुलीला या ठिकाणी न्याय मिळावं आणि या मुलीशी त्यांनी कायदेशीर लग्न करावं अथवा त्याच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये त्याचप्रमाणे सतत मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास दिला त्याबद्दल, तिच्यावर सातत्याने बळजबरी बलात्कार केला त्याबद्दल त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशी आम्ही ठिकाणी मागणी करतो. या ठिकाणी या मुलीला न्याय द्यावा. हा न्याय मिळाला नाही तर आम्ही जिल्हाभर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असं आम्ही या ठिकाणी वावी पोलीस स्टेशनसमोर जाहीर करतो.